नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण आणि त्याचबरोबर ट्रेड सेटअप. चला तर मग सुरू करूया. मार्केट जवळपास आपण म्हणू शकतो एक चांगला, एक सेलिंगला म्हणू शकत नाही, bearish to sideways trading बघायला मिळाले. आणि काल जी रेड लाईन्स काढल्या होत्या मेन रिजेक्शन्स आणि सपोर्टच्या रेंजेस तोडली आहे का? डेफिनेटली नाही. परंतु ज्या अर्थी निफ्टी खाली खेचलं होतं त्या अर्थी बँक निफ्टीसुद्धा थोडाफार खाली येण्याचा प्रयत्न करत होतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता आपण काय समजू शकतो? सरळ सांगायचं असेल, जर ही जर रेंज आहे, खरं सांगायची असेल तर ही जी लेवल आहे चांगली सपोर्टची, कोणती 53,150 किंवा 53,200ची पकडा, ही लेवल जर तोडायची असेल तर डेफिनेटली मार्केट अजून खालच्या दिशेने एक मोमेंटम देताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, मग जवळपास किती मोमेंटम लक्षात घ्या, ओपनिंगवरती अवलंबून आहे. आता उद्या ओपन किती पॉईंट होतं आहे, जर गॅपडाऊनच ओपन झालं 53,160च्या खाली 53,100 असू देत किंवा ही खालची 53,000ची रेंज असू देत, जर गॅपडाऊन ओपन झालं तर 53,000ला गॅपडाऊन झाला तर डेफिनेटली पुलबॅकमध्ये उचलणारच आहे मार्केट, हे लक्षात घ्या. कारण हा जो आहे इथे समजा चेंडू पडला तर तो काय होतो, बाउन्स होतो, हे लक्षात घ्या. त्याच लेवलला आपण म्हणू शकतो वरून जर मार्केट खाली पडतं डायरेक्ट गॅपडाऊन होतं आहे, डेफिनेटली काही चांगली रिॲक्शन होईल आणि बाउन्स झाला 53,000च्या आसपास या सपोर्टला, तर लक्षात घ्या थोडाफार तुम्ही त्या पुलबॅकमध्ये त्याच कंडाच्या खाली SL टाकून थोडा पुलबॅकमध्ये कॉल बाय करून एक थोडाफार जास्त नाही 50-60 पॉईंट तरी किंवा 100 पॉईंट ऑन ॲव्हरेज काढला तरी ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर मार्केट थोडं सांगायचं असेल तर बाईंगची रेंज परत 53,300च्या वरती कुठेतरी होल्ड करत असेल, लक्षात घ्या. उद्या मार्केट जर बाईंगला उचललं असेल ना तर मग ते ओपन ह्याच रेंजच्या आसपास होईल. जर गॅप डाऊन झालं तर जास्त होणार नाही, 50 पॉईंट होईल जास्तीत जास्त किंवा 100 पॉईंट होईल, त्याच्या खाली गॅप डाऊन होणार नाही आणि तिथून सरळ पहिल्या 5 मिनिटातच परत 53,200च्या रेंजमध्ये येईल, परत इथून थेट निघायला चालू होईल, हे लक्षात घ्या. परंतु साईडवेजच ओपन झालं नाही, इथून थेट निघाल तर डेफिनेटली आपण 53,300च्या वरती बाय करू शकतो का? नाही, 53,300च्या वरती लगेच बाय करू नका. रेंज आपली बाईंगची ॲक्युरेट असणार ती म्हणजे 53,400ची लेवल, जी कालसुद्धा मी सांगितलं आणि त्याचबरोबर ही ट्रेंड लाईन कशी ब्रेकआउट करते ते सुद्धा बघणं त्याच तेवढंच गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. तिथून थेट जा निफ्टीकडे. निफ्टीचा विचार करतात निफ्टी ॲक्च्युली निगेटिव्ह आहे आणि निफ्टीने आज थोडीफार चांगली मोमेंटम आपल्याला खालच्या दिशेने दिली. त्याचबरोबर आपण म्हणू शकतो ही एक चांगली रेंज आहे जी लेवल होती काढली होती, ठीक आहे, ती लेवल मार्केटने जवळपास आपण म्हणू शकतो तोडण्याच्या आसपास आहे, परंतु 24,550 ते 24,550 पॉईंटची रेंज एक चांगली सपोर्ट आहे, याच्या रेंजच्या आसपास मार्केट येऊन बाउन्स झालेलं आहे, हे लक्षात घ्या. पण आता वरून खाली किती दाबण्याचा प्रयत्न चालला आहे हे सुद्धा क्लिअरली आपल्याला बघायलाच मिळते. सो उद्या ओपनिंगवरती अवलंबून आहे मार्केटमध्ये ट्रेड कसा होईल, लक्षात घ्या. मार्केट सकाळी ओपनच झालं 24,500च्या वरती आणि जर मार्केटने 24,600 लेवल क्लाइम्ब केलं तर लगेच बाय करू शकतो का? बाईंगची रेंज लक्षात घ्या, ह्याच रेंजमध्ये घेतले ते बाय करायचं असेल तर कॉल बाय करा, नाही सांगत नाही आहे, परंतु ते तो जो ट्रेड आहे तो अजून छोट्या टाईम फ्रेमवरती घ्या, 3 मिनटं 2 मिनटं, कारण काय स्कॅल्पिंग ट्रेड करण्याचा प्रयत्न करा, जो एक छोट्या टाईम फ्रेमवरती एंट्री बघा आणि थोड्या थोडक्यात पॉईंटचा प्रॉफिट काढून निघून जा. याच्या पाठचं कारण काय, थोडाफार ट्रेंडच्या विरुद्ध दिशेने आहोत, लक्षात घ्या. हा जर जवळपास पॅटर्न जो काल मी म्हटला होता तो पॅटर्नचा जर हा ब्रेकआउट असेल या चॅनलचा तर डेफिनेटली ब्रेकआउट तुम्हाला मस्त बघायला मिळू शकतो. ह्या टाईपमध्ये ॲक्च्युअल ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतो आणि त्यासाठी मार्केट रेडी आहे का ते बघणं गरजेचं आहे, किंवा त्याच्यासाठी व्यवस्थित ग्राउंड बनवते का ते बघणं गरजेचं आहे. त्यासाठी उद्या मार्केटची ओपनिंग अवलंबून आहे कशी होईल, लक्षात घ्या. जर सरळ येत असेल तर डेफिनेटली सेल करू शकतो का. सेल जोपर्यंत 24,500च्या खाली होल्ड करत नाही कॅन्डल तोपर्यंत करू नका. गॅप डाऊन झाला तर 24,500च्या खालीच सेल करायचं आहे, अन्यथा करू नका. आणि जर रेंज बाउंड राहील तर 24,500 ते 24,600 ही 100 पॉईंटची रेंज तुम्ही पकडून ठेवा. ती म्हणजे ही या रेंजमध्ये ओपन होताच मार्केटमध्ये ट्रेड जो आहे घेऊ नका, ही नो ट्रेडिंग झोन एक डिक्लेअर करून ठेवूया. जशी मार्केट ह्या ट्रेंड लाईनच्या वरती टिकते तसं तुम्ही एंट्री करण्याचा प्रयत्न करू शकता की एंट्रीचे एक आपण म्हणू शकतो लेवल्स तुम्ही एंट्री पॉईंट्स तुम्ही पकडण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात घ्या. ठीक आहे. सो समजलं का सगळा निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस समजलं असेल तर लाईक कमी आहेत, शेअर कमी आहेत, मराठी माणसांपर्यंत पोहोचवत नाही आहात तुम्ही कोणी, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर करून द्या, आपल्याला खूप पुढे जायचं आहे. ठीक आहे. सो लाईक, शेअर, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करा. इथं तुमची मी रजा घेतो मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.